Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
मला यायचं हो, तुमच्या तुमच्या आशीर्वादाने यायचंय. तुम्ही तुम्ही आता तुतारीला मतदान करा. पुढच्या वेळेस जबाबदारीने सांगतो, जबाबदारीने सांगतो परत एकदा, चिन्ह कुठलं पण असू द्या, पण महाविकास आघाडीचा उमेदवार आज शेखर गोरे असेल.
शिवसेना नेते शेखरभाऊ गोरेंच्या वन मॅन आर्मीला मानखटावमधून मिळतोय जनतेचा मोठा प्रतिसाद. वडूजच्या कार्यकर्ता मेळाव्यानंतर औंध येथील मेळावा तुफान हाऊसफुल. पाच वर्षानंतर भेटूनही शेखर गोरे ठरताय जनतेच्या मनातील आमदार. महाविकास आघाडीचे माढा लोकसभा उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना विजयी करण्याचं शेखर गोरेंचं जनतेला आवाहन. लोकसभा निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात आला असून वडूज तालुका खटाव येथील यशस्वी कार्यकर्ता मेळाव्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख शेखरभाऊ गोरे माण व खटाव तालुक्यातील अनेक गावात कोपरा सभा घेऊन महाविकास आघाडीचे माढा लोकसभा उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना विजयी करण्यासाठी जनतेला आवाहन करत आहेत. खरं तर दुष्काळी माण खटाव तालुक्यात अनेक ठिकाणी पाण्याची तीव्र टंचाई असून शेखरभाऊंचा पाण्याचा टँकर कधी येतोय अशी वाट बघणारी अनेक गावं आहेत. अशा परिस्थितीत जनता ही शेखर गोरेंच्या पाठीशी असल्याचं चित्र दिसत आहे. याचं पारदर्शक उदाहरण म्हणजे औंध तालुका खटाव येथील शेखरभाऊ गोरेंचा हाऊसफुल गर्दी खेचलेला कार्यकर्ता मेळावा. शेखर गोरेंच्या कोणत्याही मेळाव्यात एकही मोठा नेता तर सोडाच, पण उमेदवारही नसताना एवढी मोठी जनतेची गर्दी होणं म्हणजे विशेष मानलं जात आहे. दरम्यान औंध या ठिकाणी माढा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ जिल्हा परिषद औंध गट कार्यकर्ता मेळाव्याचं गुरुवारी संध्याकाळी आयोजन करण्यात आलं. या हाऊसफुल मेळाव्यात शेखर भाऊ यांनी उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना मतदान करण्याचं जनतेला आवाहन केलंय. यावेळी औंध जिल्हा परिषद गटातील सर्व शेखर गोरे प्रेमी, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.
विरोधकांनी जशा तसं जर आमदाराला उत्तर दिलं का आमदाराच्या घरचं पाणी नाही, आमदाराच्या बापाचं पाणी नाही, तो सोडायला पाहिजे, त्याचा काय संबंध आहे? तुम्ही पैसे भरताय, लाईट बिल भरताय, त्याला पाणी सोडायचं. राहिला विषय तुमच्या अंश सोळा गावाचा आणि त्यातले चार गाव म्हणजे वीस गावांचा प्रश्न आहे.
तुम्ही खूप लोक कितीतरी वर्षापासून संघर्ष करताय, त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली, ती मान्यता मिळाली तर म्हणतोय मी मी, मी दिली, एक म्हणतोय मी दिली, एक सत्तर हजारवाला म्हणतोय मी दिली, एक दाढीवाला म्हणतोय मी दिली, मिशावाला म्हणतोय मी दिली. अरे ही मान्यता, प्रशासकीय मान्यता मिळाली माझ्या सोळा गावातल्या गरीब शेतकऱ्यामुळे मिळालेली आहे. काय उपकार करत नाही तुम्ही लोक त्याला, म्हणूनच थांबलो होतो, म्हणूनच थांबलो होतो. मी मागच्या वेळेस मागच्या मेळाव्याला, वडूजच्या मेळाव्याला सांगितलं होतं, सगळ्यात जास्त मतदान मतदान तुम्ही लोक मला करताय. जेवढं माण तालुक्यात स्वखर्चातनं जेवढी कामं करतो त्याच्यातले पंचवीस टक्के जर कामं केली खटाव तालुक्यात तर कमीत कमी पन्नास हजारचे मतदान तुमच्या इथून मिळालं. मागाशी कोणतरी एक बहादर उभा राहिला होता इथं, आपले कार्यकर्ते म्हणलं कोणीतरी सोडला असेल. अरे शेखर गोरेच्या सभेत सोडायचं सोपं आहे का? सोपं आहे. कोणी पण असू दे की पुढचा कोणी पण सत्तर हजार कोटीवाला असू दे नाही तर दुसरा कोणी पण असू दे. माढा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ आपल्या व्यासपीठावर कुणीही उपस्थित नाही. ते समोर बसलेले आपले सगळे सर्वसामान्य सर्वसामान्य लोक, औंध गटातली प्रचंड संख्येने आलेली सर्व लोक. मला हमेशा विचारलं जातं की भाऊ तुमच्या व्यासपीठावर कोणीच नसतं. पाच वर्षापूर्वी पण अशीच परिस्थिती होती, त्यावेळेस पण मला लोक विचारत होते की उमेदवार कुठे आहे. आता पण मला येताना विचारत होते की उमेदवार येणार आहेत का. उमेदवार असल्यावर गर्दी होती, बऱ्याच लोकांनी उमेदवाराला बघितलेलं नसते, त्याला निवडून द्यायचं असते, त्याला मतदान करायचं असते, त्यामुळे त्याला पण वाटते की बघायला पाहिजे. त्याला बघायला मिळणार नाही हे माहीत असताना पण तुम्ही उपस्थित राहायला तुमचं मनापासून आभार मानतो. मला येताना गाडीत एक जण सांगत होता की आमदार साहेब म्हणत होते आमचा गडी आल्यापासून तुतारी वाजायला लागली. गडी म्हणतो मला तो गडी.
त्याला खरंच मला सांगायचं आहे की आजची ही सभा बघ, ही तुझ्या गड्याची कला नाही, ह्या सामान्य लोकांची कला आहे. आपल्याला उमेदवाराची गरज आहे का हो? हात वर करून सांगा. पाठीमागच्या वेळेस पाच वर्षापूर्वी एक मिशीवाला आला होता, मिशीवाला. आपण सगळ्यांनी मिळून मतदान केलं. खिशातले पैसे घालून मतदान करणारा माझ्यासारखा येडा राजकारणी, येडा म्हणतो मी, आपलं राजकारण कळत नाही. एक रुपया न घेता खिशातले पैसे घालून तुमच्या लोकांच्या सहकार्यानं त्याला आपण निवडून दिला मिशीवाल्याला. पाच वर्षात हा गडी कधीच आला नाही हो. ना कधी शेखर गोरेचा फोन उचलला, ना माझ्या कार्यकर्त्याचा फोन उचलला. आल्यानंतर जेवाय बसले, कुणाला हाताला धरून देत नव्हतं. जेवायला बसल्यानंतर ते म्हणले शेखर कुठे आहे? मला बोलवून घेतलं. मला म्हणले शेखर आपली मीटिंग पाठी पाठीमागची थोडीशी अपुरी राहिली, आपल्याला उद्धवला फोन करा. उद्धव म्हणले, मी मी उद्धव साहेब म्हणतो, पण पवार साहेब म्हणले उद्धवला आपल्याला फोन करायचा. म्हणजे त्र्याऐंशी वर्षी माणूस आठ दिवसापूर्वी काय बोललाय आणि पाठीमागच्या दोन हजार एकोणीसला फलटणमध्ये काय काय घडलं हे सांगणारा एकमेव देशातला नेता असेल तर तो शरद पवार. ठीक आहे, पवार साहेबांची चूक नव्हती, ती राष्ट्रवादीच्या बाकीच्या कार्यकर्त्यांची चूक होती. माझ्या बाबतीत जे घडलं ते साहेबांनी घडवलं नव्हतं. मी त्या कार्यक्रमात साहेबांच्या तीन वेळा पाया पडलो होतो, पण त्या मीडियानी, सोशल मीडियानी, प्रिंट मीडियानी ते वेगळ्या पद्धतीने मांडलं. मी साहेबांना तेच सांगायचा प्रयत्न केला, साहेब पाठीमागच्या वेळेस मी तुमच्या तीन वेळा पाया पडलो, लोकांनी असं काय केलं मला समजलं नाही. हा माणूस काय म्हणला असेल, शेखर पाठीमागचं सोडून द्या. तर तो माणूस एकच म्हणला, त्या जयकुमार टार्गेट आहे, जयकुमार टार्गेट आहे, जयकुमारला पाडायचं असेल तर शेखर गोरे तुमच्याशिवाय पर्याय नाही. आता तुम्ही म्हणता की अगोदरचं पुढचं सगळं ठरवून घेतलं, आमचं ठरलंय, अठरा जण बरोबर घ्यायचं ठरलेलं नाही.
पाठीमागच्या वेळेस काय घडलं असेल, मला मोका लावला गेला, भाजप सर सरकार होतं, मिशीवाल्याचं काम करायला लावलं, मला सांगितलं भाजपचे उमेदवार देऊ, पण त्यांचं दोघांचं जयकुमारचं आणि फडणवीस साहेब ठरलं होतं, त्याला फक्त फसवायचा. पण आता ह्यावेळेस फसवायचा विषयच येत नाही, अगोदरच सगळं क्लिअर करून घेतलं, त्यामुळे अजिबात घाबरू नका. परत एकदा सांगतो की आपल्याबरोबर उमेदवार नाही, पण उमेदवार नसताना तुम्ही सभा ह्या प्रचंड लोक तुम्ही दिसताय, ते तिथं उमेदवार पाहतोय आणि पवार साहेब पण बघतात आणि आपलं उद्धव साहेब पण बघतात. कारण संध्याकाळी हे सगळे फोटो हे सगळे फोटो साहेबांना जातात, पवार साहेबांना जातात, आपल्या उद्धव साहेबांना जातात आणि उमेदवार दररोज बघतो. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. तुम्हाला माहित असेल दोन हजार चौदाला आपण पाठिंबा दिला होता विजयसिंह मोहिते पाटलांना. विजयसिंह मोहिते पाटील खासदार झाल्यानंतर कमीत कमी त्यांनी प्रत्येक गावात एक पिकअप शेड असेल, हाय मास्क असेल, प्रत्येक गावात काही ना काही काम केलं होतं. पण ह्या बाजाराने एक रुपयाचं काम केलं नाही. म्हणून मी त्या दिवशी मेळाव्यात म्हणलो होती बंटी एक आणि बबली एक आहे, म्हणजे मिशीवाला बंटी, दाढीवाला बबली. पहिला मिशीवाल्याला घालवूया, पहिला सात तारखेला मिशीवाल्याला घालवूया आणि नोव्हेंबर मध्ये दाढीवाल्याला घालवूया. घालवायचं ना, कमळाला घालवायचं ना सात तारखेला, आणि नोव्हेंबर मध्ये कुणाला घालवायचं? जोरात बोला. आपण सगळ्यांनी मला बोलायची संधी दिली. कुणी आपलं डॉक्टर नाही, गोविंदा नाही, राणी मुखर्जी नाही, कोणीच नसताना पण तुम्ही एवढी मोठी गर्दी केली. फक्त शेखर गोरेकडे बघून तुम्ही गर्दी केली. मी मनापासून आपले आभार मानतो. परत एकदा आपल्याला विनंती करतो, हे थांबा जरा. परत एकदा आपल्याला विनंती करतो, सात तारखेला एक वेळ चुकून एक वेळ चुकून शंभर टक्के आपल्याला मतदान करायचंय तुतारीला. मला यायचं हो, तुमच्या तुमच्या आशीर्वादाने यायचंय. तुम्ही तुम्ही आता तुतारीला मतदान करा. पुढच्या वेळेस जबाबदारीने सांगतो, जबाबदारीने सांगतो परत एकदा, चिन्ह कुठलं पण असू द्या, पण महाविकास आघाडीचा उमेदवार हा शेखर गोरे असेल. आणि परत एकदा विनंती करतो, सात तारखेला कमळाला हितनं घालवायचं आपल्याला आणि तुतारीच्या समोरचं बटन दाबून प्रचंड मताने विजय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.